औंढा नागनाथ तालुक्यातील येळगाव असोंदा रस्त्यावरील खड्ड्यामुळे किरकोळ अपघात वाढत असून सार्वजनिक बांधकाम विभाग मात्र याकडे डोळेझाक करत आहे. या निष्काळजीपणाकडे दुर्लक्ष न करता असुंदा येथील नवयुवक शेतकऱ्यांनी स्वखर्चाने आणि स्वतःच्या श्रमातून परिसरातील अनेक खड्डे बुजवलेत. या उपक्रमाच्या स्थानिकांमध्ये कौतुक होत असून हे चित्र पाहिल्यानंतर तरी सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग येते का याकडे सर्वांचे लक्ष लागले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राजू मगर यांनी. औंढा नागनाथ येथे पंचायत समितीकडे जाणाऱ्या रस्त्याचं RCC बांधकाम पूर्ण झालंय, पण रस्त्याच्या मधोमध महावितरणाचे लोखंडी पोल अजूनही उभेच असल्याने वाहनधारकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. रस्ता तयार केला पण पोल न काढल्याने विकास कामाचा उपयोगच नाही, अशी संतापजनक परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. दररोज शेकडो वाहनधारक या रस्त्याने ये जा करताना अडचणीत सापडत आहेत. या ठिकाणी अपघाताचा धोका कायम असून नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. महावितरणाला खरंच वेळ नाही का की जनतेच्या जीवाशी खेळायचा त्यांचा पद्धतशीर बेत आहे, असा सवाल संतप्त नागरिकांनी इथे उपस्थित केलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राजू मगर यांनी. केंद्रीय आदिवासी कार्य मंत्रालयाने आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आदी कर्मयोगी अभियान सुरू केले असून या अभियानाच्या माध्यमातून शेवटच्या घटकापर्यंत शासकीय योजनांचा वैयक्तिक आणि सामूहिक लाभ पोहोचवून त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी यंत्रणेने सकारात्मक प्रयत्न करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी अविशांत पंड्या यांनी दिले. अभियानाच्या अंमलबजावणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात आयोजित बैठकीत पंडा बोलत होते. ते पुढे म्हणाले की आदी कर्मयोगी अभियान हे केंद्र शासनाच्या अतिशय महत्त्वाकांक्षी अभियान असून या अंतर्गत मास्टर ट्रेनर तयार करून तसेच लोकांचा सहभाग घेऊन प्रत्येक आदिवासी गावातील समस्यांची मांडणी असलेले डॉक्युमेंट्स तयार केले जातील, जेणेकरून विकसित भारत 2047च्या विजन डॉक्युमेंट्समध्ये त्याचा समावेश करता येईल. याचबरोबर त्यांनी अनेक महत्त्वाच्या विषयावर चर्चा केली. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुहास गाडे, आदिवासी विकास प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी कुशल जैन आणि रणजित यादव तसेच या योजनेशी संबंधित विविध 17 विभागांचे प्रमुख या ठिकाणी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राज अनिल पोचमपल्लीवार यांनी. वाळवा तालुक्यातील कणेगाव येथे कैलासवासी गुलाब मास्तर क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ तसेच जिल्हा परिषद शाळा कणेगाव यांच्या सहयोगाने शाळांमध्ये हस्ताक्षर स्पर्धा, चित्रकला स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली. यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे आणि स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कृष्णांत पाटील यांनी.
नमस्कार, मी आत्ता हे सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील कणेगाव येथे कैलासवासी गुलाब मास्तर क्रीडा व सांस्कृतिक मंडळ आणि कणेगाव हायस्कूल कणेगाव यांच्या संयुक्त विद्यमानं चित्रकला स्पर्धा आयोजित केलेल्या आहे. तर आपण पाहू शकता की कसे विद्यार्थी एक मग्न झालेत की ते चित्रकला रंगवण्यात. तर असेच उपक्रम हे मंडळ आणि हायस्कूल ह्या गावाला एकदम असे सुविधा भरपूर देतात आणि अशा स्पर्धा भरून जे विद्यार्थ्याच्यात कलागुण आहेत ते जनतेपुढे आणायचं हे व्यासपीठ तयार करून देतात. आणि आपल्यासोबत आहेत आपले आपले शिक्षक अनिल पाटील. तर सर, 2 मिनटं मला एक सांग.
दरवर्षी गणेश मंडळाच्या वतीनं अनेक प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवले जातात. यामध्ये आत्तापर्यंत यापूर्वी वेगवेगळ्या प्रकारचे असणारे पर्यावरणपूरक असणारे सीड बॉल तयार करणं किंवा रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, यावर्षी या मंडळाच्या वतीनं विद्यार्थ्यांसाठी हस्ताक्षर स्पर्धा आणि रंगभरण स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. कणेगावातील बहुतांश विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले. अगदी मराठी शाळा, हायस्कूल यामधील सर्वच विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि विद्यार्थ्यांच्या अंगी असणारा सुप्त गुणांना वाव देणं, त्यांना चांगल्या प्रकारची प्रेरणा देणं या उद्देशानं यांनी हस्ताक्षर स्पर्धा आणि रंगभरण स्पर्धांचं आयोजन, उत्कृष्ट आयोजन केलं. याबद्दल खऱ्या अर्थानं मी शाळेच्या वतीनं त्यांचं, या मंडळाचं आभार मानतो.
नमस्कार. मी आता आहे सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील कणेगाव येथील प्राथमिक शाळेत. तर ते गुलाब मास्तर, कैलासवासी गुलाब मास्तर सांस्कृतिक व कला क्रीडा मंडळ या मंडळाने जी वक्तृत्व स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा जी आयोजित केलेली आहे, तसे आता तुम्ही पाहू शकताय की कसे लहान लहान मुलं असं त्या हस्ताक्षरात काढणाऱ्यात कसे गुंग झालेले आहेत, तर तुम्ही पाहू शकतात. मंडळाचे कार्यकर्ते अक्षय गालगडे, सूरज काळेबेरे, प्रणील मोहिते वगैरे हे आपल्या मंडळाचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. कॅमेरामॅन संग्राम पाटीलसह कृष्णात पाटील, सांगली, कणेगाव. ओके, नमस्कार. सर्वप्रथम News Marathi 24x7मध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे आत्ता सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील कणेगाव येथे प्राथमिक शाळेजवळ. तर आपल्यासोबत आहेत कैलासवासी गुलाब मास्तर ग्रुप व जिल्हा परिषद शाळा यांचे मुख्याध्यापक. तर आपण गुलाब मास्तर ग्रुपचे अध्यक्ष सम्राट पाटील यांच्याशी दोन शब्द बोलू. सर, मला एक सांगा की तुमचा हा उपक्रम कधीपासून चालू?
गेले 28 ते 30 वर्ष झालं आपलं मंडळ विविध प्रकारचे असे स्पर्धा किंवा काही कार्यक्रम असतील ते घेते. त्यामुळे ह्या वर्षी पण म्हणजे दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आपण एक उपक्रम म्हणजे स्पर्धा घेतलेल्या आहेत शाळेमध्ये, ज्यामध्ये आहेत हस्ताक्षर व चित्रकला स्पर्धा आहेत. त्यामध्ये पहिले ते चौथे असा एक गट केला आहे. त्यामध्ये 3 बक्षीस वाटप करायचे आहेत पहिल्या म्हणजे 3 नंबरला. त्यांना हस्ताक्षर एक छोटासा पॅराग्राफ दिला आहे, तोच आहे असा बघून लिहायचा आहे. त्यानंतर चित्रकला स्पर्धा आपण प्रिंट करून आणले चित्र, फक्त त्याच्यावर कलर करायचा आहे, कलर काम करायचं आहे. ते पोरांच्या बुद्धीनं कसं कलर करतील ह्याच्यावर त्या आपण नंबर काढणार आहे.
आपल्यासोबत आहेत शाळेचे मुख्याध्यापक. सर, काय त्या मंडळामार्फत आपण इथं स्पर्धा आयोजित केलेली आहे, तर त्या संदर्भात आपण काय सांगू शकता?
नमस्कार, मी प्रकाश पाटील, जिल्हा परिषद शाळा कनेगाव. कैलासवासी गुलाब मास्तर कला क्रीडा मंडळ हे कनेगावातील एक अतिशय उत्कृष्ट आणि सामाजिक उपक्रम राबवणारं मंडळ आहे. गेली अनेक वर्ष हे समाजाच्या दृष्टीनं किंवा शैक्षणिक दृष्टीनं ह्या आज आमच्या शाळेमध्ये चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा त्यांनी राबवलेल्या आहेत आणि हा उपक्रम हा मंडळाचा एक स्तुत्य उपक्रम आहे. या मंडळाला मी शाळेच्या वतीनं धन्यवाद देतो की असेच उपक्रम वेळोवेळी राबवावेत आणि नेहमीच या मंडळाची शाळेला मदत होत असते आणि सामाजिक कार्यामध्ये सुद्धा हे मंडळ स्वच्छता असो किंवा शाळेला भौतिक सुविधा असो, साफसफाई असो, यामध्ये हे मंडळ अग्रगण्य असतं आणि गणेशोत्सव काळामध्ये हा उपक्रम ह्या मंडळाने शाळेमध्ये आणि गावातील हायस्कूलमध्ये राबवला, त्याबद्दल मी मंडळाचे धन्यवाद मंडळाला.
तर हे होते गुलाब मास्तर ग्रुप आणि प्राथमिक शाळा कनेगाव. सूरज कॅमेरामॅन सूरज काळेबेरेसह कृष्णात पाटील, सांगली, कनेगाव.
गौराई गणपतीचा हा उत्सव महाराष्ट्रात अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर उद्या 31 ऑगस्टला गौरीचे आगमन होणार आहे. त्यासाठी वाशिम जिल्ह्यातील बाजारपेठांमध्ये गौरीच्या सजावटीसाठी खरेदी करण्यासाठी महिलांची मोठी गर्दी झाली आहे. तर या गौराईची भक्तिभावाने पूजा करून उत्सवाच्या 7व्या दिवशी म्हणजेच येत्या 2 तारखेला अत्यंत जड अंतःकरणाने या गौरींना निरोप दिला जाणार आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
या ठिकाणी विकण्यासाठी काही महालक्ष्म्या चे कारागीर मार्केटमध्ये त्यांनी या ठिकाणी बाजारपेठेत दुकान लावलेलं आहे. तर आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊ आणि कसा प्रतिसाद आहे, काय म्हणतात ताई? काय तुम्ही हा महालक्ष्मी विक्रीचा व्यवसाय करताय?
हो.
कधीपासून करता?
कमीत कमी 20-25 वर्ष व्हायले.
20 ते 25 वर्षापासून करता.
हो, माझ्या लग्नाच्या आधीपासूनच आहे.
बर बर. आता तेव्हाच्या रेटमध्ये आणि आताच्या रेटमध्ये काय फरक जाणवतो का?
हा, जाणवतो ना, बराच फरक जाणवतो.
फरक आहे.
कारण पहिलं कमी रेट नव्हता, आता वरच्यावर वाढत चाललंय.
पण कसे ग्राहकी काय कस्टमरचा कसा प्रतिसाद आहे?
चांगला आहे.
बरं, आता हे दोन ताई आलेले आहेत या ठिकाणी महालक्ष्मी खरेदी करण्यासाठी. तर काय तुम्ही महालक्ष्मी खरेदी करण्यासाठी आलात का?
हो.
बरं बरं. मग काय घेतले का तुम्ही? आणि कसं तुम्ही महालक्ष्मी सण साजरा करता, कसा साजरा करता, काय काय असते महालक्ष्मी सणासाठी, काय त्याचं महत्व काय?
येऊ राहिलो भाव मागितली आम्ही. सर्व असते, गोड धोड केळ, गोड धोड सर्व काही असते, पूजा पाठ सर्व काही.
महत्व सांगा, महालक्ष्मी व्रताचं महत्व सांगा.
आणि घरात आपण जे करतो पूजा पाठ करतो त्याच्याशी आपल्याला बरकत येते, घरामध्ये सुख शांती मिळते आणि मनाला चांगलं वाटतं.
बरकत असते घरात.
महालक्ष्मी स्थापना केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला घरामध्ये लक्ष्मी नांदते असं तुमचं म्हणणं आहे. किती दिवसासाठी महालक्ष्मी आपल्या घरी मुक्कामी येतात माहेरी?
3 दिवस. 3
2.5 ते 3 दिवसापर्यंत मुक्कामी येतात आणि तुम्ही दरवर्षी मांडत असता.
अडीच. हो.
तर महालक्ष्मीचा अशा प्रकारे तुम्ही सण साजरा करता. तर यावर्षी तुम्ही सण साजरा करतात, तर काय पाहुणे मंडळींना बोलावताय का?
हो, जेवायला.
हो ना, जेवाय नातेवाईक, मित्र मंडळी, शेजारी पाजारी सर्व.
पाहुणे मंडळी, तुमचे नातेवाईक, इष्टमित्र, शेजारी वगैरे येतात महालक्ष्मी जेवणाच्या दिवशी. कधी बसणार आहेत महालक्ष्म्या?
रविवारी.
रविवारी, म्हणजे उद्याला, म्हणजे उद्याला 31 तारखेला महालक्ष्मीची स्थापना करणार आहात.
रविवारी. हो.
तर ताई, तुम्ही आतापर्यंत हे दुकान लावून किती दिवस झाले तुम्हाला या ठिकाणी?
म्हणजे या महालक्ष्मीची आता परवापासून दुकान चालू आहे आणि गणपतीची ते सगळे धरून 8 दिवस झाले.
हा, तर किती महालक्ष्म्यांचे मुखवटे तुम्ही या ठिकाणी विक्रीस केलेले आहेत आतापर्यंत?
कमीत कमी 20-25 झाले. हो, म्हणजे काही घरूनही विकतात आणि काही दुकानं.
20-25 झालेले आहेत. बरं बरं बरं. आता काय रेट आहे सध्या?
सध्या घेतला तसा रेट आहे, म्हणजे स्टार्टिंग 1000 पासून आहे.
कमी जास्त रेट आहे प्रत्येक याचा.
हा, हो, वेगवेगळे मॉडेल आहेत, तर त्यानुसार रेट आहे.
त्यानुसार रेट असतो. साधारणतः कमीत कमी किती आहे?
1000 पासून स्टार्टिंग आहे.
1000 रुपयापासून वर, त्याच्या पुढे किती समजा 2-2,500 पर्यंत.
हो, 1000 पासून 1500, 2000, 1700 असं आहे.
बर बर, धन्यवाद. या होत्या रिसोडच्या बाजारपेठमध्ये दुकान लावलेले आपल्या गुजराताई यांनी या ठिकाणी महालक्ष्मीच्या मुकुट्याचं दुकान लावलेलं आहे आणि त्या या ठिकाणी विक्रीस करत आहेत आणि ग्राहकांचा सुद्धा चांगला प्रतिसाद त्यांना मिळत आहे. खूप खूप धन्यवाद ताई साहेब. न्यूज मराठीसाठी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
वाशिम जिल्ह्यातील मालेगाव येथे तेली समाजाचे आराध्य दैवत श्री संताजी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने जनता गणेश मंडळ आणि नवरंग गणेश मंडळ यांच्या सहयोगाने 28 ऑगस्टला भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरामध्ये जवळपास 123 रक्तदात्यांनी रक्तदान केले. प्रत्येक 3 महिन्यानंतर प्रत्येकाने रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली पाहिजे असं मत रक्तपेढीतील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी व्यक्त केली. तर या रक्तदान शिबिराला नागरिकांचा उत्तम प्रतिसाद लाभलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
नवरंग गणेश मंडळ मालेगाव यांच्यातर्फे भव्य दिव्य असे रक्तदान शिबिर आयोजित केले आहे आणि या रक्तदान शिबिराकरिता शासकीय रक्तपेढी जिल्हा रुग्णालय वाशिम आम्हाला आमंत्रित केले, त्याबद्दल मी आमच्या शासकीय रक्तपेढीच्या वतीने आपल्या जनता व नवरंग गणेश मंडळाचे आभार मानतो. कारण की आपल्या शासकीय रुग्णालयामध्ये, जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये जे थॅलासेमिया, सिकल सेल, गर्भवती महिला आहेत यांना मोफत रक्ताचा पुरवठा केला जातो. तसेच आपण प्रत्येक रक्तदात्याला रक्तदान कार्ड देतो, तर त्याची 2 वर्ष वैधता असते. 2 वर्षापर्यंत यांना महाराष्ट्रातील कुठल्याही शासकीय रक्तपेढीमध्ये विनामूल्य एक रक्तपिशवी त्या रक्तदाता कार्डवर दिल्या जाते. आणि जास्तीत जास्त आज आतापर्यंत जवळपास 2.5 ते 3 घंट्यामध्ये जवळपास 60 रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि 100 रक्तदाते या ठिकाणी होतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि परत एकदा आपल्या गणेश मंडळाचे आमच्या रक्तपेढीच्या वतीने आभार मानतो.
यवतमाळ जिल्ह्यात काळी दौलत खान कासोळा महसूल मंडळामध्ये विजेच्या कडकडाट आणि अतिमुसळधार पावसाने खरीप पिके भुईसपाट होऊन जमीनदोस्त झाली. शेती आणि शेतीमालाचं प्रचंड अधिक नुकसान भरून न निघणारं हे नुकसान आहे. त्यामुळे या अतिवृष्टीच्या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्याची मागणी शेतकरी नेते मनीष जाधव यांनी केली.
काल सायंकाळी झालेल्या पावसामुळे होत्याचं नव्हतं झालं, होतं नव्हतं शेतकऱ्यांनी सर्व मातीत लावून आज मातीत जाण्याची वेळ या शेतकऱ्यांवर निर्माण झालेली आहे. नैसर्गिक आपत्तीमध्ये सततचा मार आणि वारंवार अशी काहीशी अवस्था यवतमाळ जिल्ह्यात निर्माण झालेली आहे. मुख्यतः कासोळा महसूल मंडळ आणि काळी महसूल मंडळमध्ये काल प्रचंड हव्यासह मुसळधार पावसामध्ये अनेक शेती आणि शेतमालाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. जमिनीची सुपीकता संपून गेलेली आहे. समोर जगावं कसं असा यक्ष प्रश्न आता शेतकऱ्यांसमोर आहे. नैसर्गिक आपत्तीमध्ये जगण्याची उमेद गमावून बसलेल्या शेतकऱ्यांना सावरून घेण्याची जबाबदारी NDRF आणि SDRFच्या माध्यमातून भरीव मदत देऊन त्यांचा पंचनामा शेतमालाचा नुकसान भरपाईसाठी करून तात्काळ हा अहवाल शासनाला पाठवून शेतकऱ्यांना भरीव आर्थिक मदत द्यावी अशी मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून राज्य शासनाकडे करतो.
कट करू.
गेल्या काही दिवसापासून धुळे जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसाचा फटका आता शेतकऱ्यांना बसत आहे. मागील आठवड्यात 900 ते 1000 रुपयांनी विक्री होत असलेल्या टमाट्याचे कॅरेट आता अवघ्या 200 रुपये ते 250 रुपयावर घसरल्याने टोमॅटो उत्पादक शेतकरी तसेच भाजीपाला उत्पादक शेतकरी चांगलेच अडचणीत आलेत.
समितीमधून मी आडत दुकानदार हरीश माळी. गेल्या काही दिवसापासून पावसाचा जोर वाढल्यामुळे शेतकऱ्यांची आवकही कमी झालेली आहे आणि या ठिकाणी मालही या सण आणि उत्सवामुळे उपवास असल्यामुळे भाजीपाल्याचे दर कोसळलेले आहेत. जे कॅरेट 900 आणि 1000 रुपये टमाट्याचं जात होतं ते आज फक्त 200 आणि 250 रुपयांनी या ठिकाणी विकलं जात आहे. म्हणजे शेतकऱ्याला डबल फटका, म्हणजे पाऊसही जास्त पडतोय त्याच्यामुळे त्याचं उत्पन्न कमी झालेलं आहे आणि मार्केटात माल येऊनही या ठिकाणी तो विकला जात नाही, त्यामुळे भाजीपाल्याचे दर या ठिकाणी कोसळलेले आहेत. पालेभाज्यांचं पावसामुळे अत्यंत नुकसान झालेलं आहे. पाऊस सतत चालू असल्यामुळे पालेभाज्या या पावसाच्या चिखलात खराब होऊन गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्याही या कमी क्वालिटीचा माल मार्केटात आल्यानंतर तोही सडून जात असल्यामुळे त्यालाही मातीमोल भाव या ठिकाणी पालेभाज्यांना मिळतो आहे.
राज्याचे लक्ष लागलेल्या बीडच्या मस्साजोग येथील मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची आज 13वी सुनावणी पार पडली. यावेळी विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हे गैरहजर राहिले आहेत, तर वाल्मिक कराड यांच्या जामीन अर्जावर निकाल राखून ठेवण्यात आला आहे. यात आज दिवसभरात ऑर्डर येण्याची शक्यता आहे. विष्णू चाटे यांच्या दोषमुक्त अर्जाचा निकाल देखील राखून ठेवला आहे. यामुळे आता सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील पुढील तपासणी 10 सप्टेंबर रोजी होणार असून दरम्यान या सर्व विषयावर मयत सरपंच संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुख यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
काल सुनावणी झाली, काय झालं नेमकं आणि वाल्मिक कराड यांच्या जामीन अर्जावरती आज ऑर्डर येण्याची शक्यता
आरोपी नंबर 1चा जो बेल ॲप्लिकेशनचा अर्ज आहे त्याच्यावर आज ऑर्डर होईल असं वकील साहेबांनी सांगितलं, परंतु ते आता माहीत नाही आज होईल का नाही ते. आणि विषय दुसरा असा की जे आरोपींचे वकील आहेत ते आज गैरहजर होते, आजारी असल्याचं कारण दाखवून त्यांनी अर्ज दिलेला आहे. तर पुढील तारीख ही 10 सप्टेंबर ठेवलेली आहे. तर ह्या सगळ्या जे ॲप्लिकेशन दिलेले आहेत, बेल ॲप्लिकेशन आणि डिस्चार्ज ॲप्लिकेशन, आरोपी नंबर 2चं डिस्चार्ज ॲप्लिकेशन दिलं आहे, त्याच्यावरची आर्ग्युमेंट ही 10 तारखेला होणे अपेक्षित आहे, होईल त्या दिवशी. आणि ज्या बेल ॲप्लिकेशन दिलेले आहेत 7 ते खाली जेवढे आरोपी आहेत त्या आरोपींची त्या दिवशी 10 तारखेलाच ती देखील ऑर्डर होईल अशी शक्यता आहे.
आहे? मात्र एकंदरीत जर बघितलं तर आतापर्यंत ह्या सुनावण्या आहेत, आज विशेष सरकारी वकील देखील या ठिकाणी अनुपस्थित आहेत आणि आज काही जे 3 पासून जे 7 पर्यंत आरोपी आहेत त्यांच्या संदर्भात मूळ फिर्यादींचा से आला नाही अशा पद्धतीने देखील माहिती मिळते. नेमकं त्यांचा वकील या ठिकाणी उपलब्ध नाही आणि त्यांनी म्हणणं पण मांडलेलं.
नाही, वकील साहेब नव्हते म्हणूनच आणि सकाळी फोन झाला होता, तर आज फक्त ऑर्डर होणे अपेक्षित होतं, त्यामुळे त्या इकडून काही अडचण नव्हती, परंतु आता ह्या 10 तारखेला येणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील.
आजच्या सुनावणी दरम्यान तुम्हाला अपेक्षित काय होतं?
नाही, आज ज्या ऑर्डर आहेत दिलेल्या, जे बेल ॲप्लिकेशनचे आहे, डिस्चार्ज ॲप्लिकेशनचे आहे, त्याच्या ऑर्डर होणं अपेक्षित होतं, परंतु आरोपीचे वकील हे आजारी असल्याचं कारण दाखवून त्यांनी अर्ज दिलेला आहे, ॲप्लिकेशन दिलेलं आहे. त्यामुळं जे दोन्ही वकील आहेत त्यांनी पुढची तारीख ही 10 घेतलेली आहे, त्या दिवशी ह्या सगळ्या गोष्टी होतील.
चार्ज फ्रेम कधी होणार असं वाटतं?
आम्ही तर मागच्या 3 महिन्यापासून चार्ज फ्रेम झाला पाहिजे लवकरात लवकर अशी आशा बाळगतो आहे, परंतु हे जे चाललं आहे डिस्चार्ज ॲप्लिकेशन देणं किंवा बेल ॲप्लिकेशन देणं ह्याच्यातच वेळ जातो आहे. तर या 10 तारखेला तरी किमान या सगळ्या ऑर्डर होऊन जे डिस्चार्ज म्हणजे जे चार्ज फ्रेम होणं अपेक्षित आहे आणि ते झालं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
या न्यायालयीन प्रोसेसवर तुम्ही समाधानी आहात का?
आता बेल जे आता चालू आहे ते सगळे ज्याचे राईट आहेत आपले आपले, तर ते वापरण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहेत, त्यावर आपण बोलू शकत नाहीत. परंतु आता आपल्याला एकच आशा आहे की या 10 तारखेला या बाकीच्या सगळ्या ऑर्डर होतील आणि चार्ज फ्रेम होईल, एवढी आपण अपेक्षा बाळगू शकतो.
वाल्मिक कराड यांच्या संपत्ती जप्तीच्या संदर्भातल्या अर्जावरती निकाल राखून ठेवण्यात आला.
हां, ते देखील ऑर्डर
नेमकं अनेक वेळा तुम्ही पण मागणी केली की त्यांच्या संपत्तीच्या संदर्भातले जे डिटेल्स आहेत, त्यातले सहभागी कोण आहेत, त्याच्या पार्टनरशिप कोण आहे, हे देखील समोर यावे. नेमकं काय वस्तुस्थिती आहे आणि त्याच्या आलं पाहिजे.
नाही, सगळं होणार आहे. आता ते बोलणं अपेक्षित नाही, आता ते आपण न्यायालयात सगळं ते मांडलेलं आहे, त्याच्यामुळं जे आपल्याला अपेक्षित आहे ज्या दिवशी ह्याची ऑर्डर होईल आणि ज्या दिवशी ऑर्डरमध्ये काय येतं आहे त्यावर मग आपण स्पष्टीकरण देणं उचित ठरू.
धनुभाऊ, कृष्णा आंधळेचं काय झालं? अजूनही प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाहीये. काय माग
नाही, तो कृष्णा आंधळे सगळ्याच्याच विचारातून गेला आहे ह्या प्रशासनाच्या, परंतु म्हणजे जे आपले जे CID SIDचे अधिकारी आहेत त्याचा काही थांगपत्ता लागायलाच तयार नाही. म्हणजे त्याचं उत्तर आता सध्या कोणाकडेच नाही. आपण तर काय समजा पीडित कुटुंब आहेत, परंतु सगळे पथकं वगैरे सगळे त्याच्या मागावर आहेत, परंतु तो कुठं जाऊन बसला आहे आणि तो शोधणार का नाही हे खूप मोठं प्रश्नचिन्ह सगळ्यांसमोर उभं राहिलेलं आहे.
काय घातपात झाला असं वाटतंय नेमकं?
नाही, आपण काही अशी शक्यता नाही सांगू शकत, कारण काय झालं आहे उगाच आपण काहीतरी बोलायला जावं तर चुकीचं होईल ते, त्याच्यामुळं जे समोर येईल ते आपल्याला बघणं अपेक्षित आहे.
कुठेतरी तपासी यंत्रणा तपास करण्यामध्ये आता थंडावल्या आहेत का आणि त्याचा तपास कशा पद्धतीने झाला पाहिजे, आणखी आता तपास यंत्रणा तशा पद्धतीने कुठं प्रयत्न करताना दिसत नाही?
नाही, आम्ही पाठपुरावा करतो आहे. हे सगळं समोर जरी नाही आलं तरी मी वारंवार SP साहेबांना देखील मेसेज टाकून किंवा त्यांचा फोनवर किंवा भेटून बोलत असतो आणि जे आता CID SITचे जे काय अधिकारी आहेत त्यांना देखील मी ह्या गोष्टीची चर्चा करतो, परंतु त्याचा कुठंच थांगपत्ता लागत नाही, त्यांच्याकडे देखील हेच उत्तर येत आहे.
मात्र आरोपीचे वकील हे मोठमोठे वकील या ठिकाणी आणले जात आहेत, तर नेमकं हे काय चालू आहे आणि कुठंतरी प्रेशर आणायचा प्रयत्न केला जातो?
नाही, मी ह्याच्यावर एक म्हणजे माझं जे स्वतःचं मत आहे ते व्यक्त करील.
आरोपी हे सगळे एकच आहेत. आरोपीची जी टोळी आहे ही सगळी एकच आहे. सगळे संगनमतानंच ह्या सगळ्या गोष्टी करायचे. त्याशिवाय सगळ्या आरोपींना सगळ्यांना एवढा मोठा फौजफाटा किंवा एवढी मोठी यंत्रणा राबवली गेली नसती, असं माझं एक वैयक्तिक मत आहे आणि तेच मत खरं आहे. ह्याचा विचार हा होणारच आहे, तशी देखील आम्हाला अपेक्षा आहे.
हे पुण्या मुंबईचे महागडे वकील आणले जात आहेत आणि यातून या आरोपींना सुखरूप बाहेर काढण्याच्या अनुषंगाने कुणीतरी दुसराच प्रयत्न करत असं वाटतं.
हा, नक्कीच ते तर आहेच. आता ज्यावेळेस प्रॉपर्टी जप्तीचा ज्यावेळेस अर्ज निकाली निघेल, त्याची ऑर्डर होईल, तर त्या दिवशी मग मी ह्या प्रश्नाचं उत्तर एकदम स्पष्टीकरणासहित तुम्हाला सांगेल. आत्ता बोलणं मी योग्य समजत नाही.
गोंदिया तालुक्यातील बटाणा येथे अचानक लागलेल्या आगीत 3 घरे जळून खाक झाली. या आगीत तिन्ही घरातील अन्न धान्यासह जीवनावश्यक वस्तू भस्मसात झाले. या घटनेत सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी तिन्ही घरमालकांचे लाखो रुपयाचं नुकसान झाले. सचिन रहांगडाले, नूतन रहांगडाले, छत्रपाल रहांगडाले अशी पीडित घरमालकांची नावे असून आग नेमकी कशामुळे लागली हे कळू शकले नाही. तर घटनेची माहिती स्थानिक तलाठी आणि तहसील प्रशासनाला देण्यात आली असून तहसील कार्यालयातील कर्मचारी येऊन पंचनामा करत आहेत.
लग रहा है कि शॉर्ट सर्किट होना चाहिए घर में। और वो क्या हो गया, गणपति की आरती में खाना खुना खा के बस गणपति की आरती में साइड में गए थे। साइड में जाने के बाद में मोहल्ले वालों ने देखी कि आग लग चुकी है, तो हल्ला हुआ तो हम लोग इकट्ठे निकले उनके घर से, तो पूरे घर को अंगार पकड़ ली थी। उसके बाद फायर ब्रिगेड को फ़ोन किए, फायर ब्रिगेड 9 बजे फायर ब्रिगेड पहुंच गई मौके पे और आग को काबू किए और काफ़ी उनने मतलब परिश्रम करके आग को बुझाया और गांव वाले ने भी बहुत मदद की।
अंदाज़ा कितना नुकसान हुआ है, क्या क्या जला है,
40 से 45 लाख का नुकसान हुआ है।
क्या क्या जला है इसमें?
इसमें खेती का पूरा इलेक्ट्रिक पंप, सुन्ना, पैसा, अनाज, कपड़े लत्ते सब पूरा जल के स्वाहा।
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.